आम्ही आहो जातीचे कोली, आम्ही आहो जातीचे कोली, आम्ही आहो जातीचे कोली.
मराठी संस्कृतीतील श्रावण महिन्याचे औचित्य साधून गोरेगाव पूर्व येथील नंददीप विद्यालयात भव्य मंगळागौर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम मराठा सांस्कृतिक मंडळातर्फे आणि सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना गायकवाड यांच्या पुढाकारानं पार पडलाय. या पारंपरिक स्पर्धेत मुंबईतील विविध भागातील पंधरा महिला मंडळांनी सहभाग नोंदवलाय. पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिलांनी मंगळागौर नृत्य सादर केलंय. महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख जपणारा हा कार्यक्रम उत्साह, आनंद आणि नृत्याची रंगत यांनी भरलेला होता. स्पर्धेत सहभागी संघांनी मनोभावे सहभाग घेतला. विजेत्या संघाला आकर्षक पारितोषिक देऊन गौरवण्यात आलंय. कार्यक्रमात सांस्कृतिक एकोपा, महिला सशक्तीकरण आणि परंपरेचं जतन या मूल्यांचा प्रभावी प्रत्यय आला. कार्यक्रमाचं उद्घाटन आणि पारितोषिक वितरण सोहळा स्थानिक माजी नगरसेविका वर्षा टेंभुरकर, अखिल भारतीय मराठा महिला महासंघाच्या सुवर्णा पवार आणि नम्रता भोसले, शिवसेना नेते सुभाष देसाई यांच्या पत्नी तसेच मराठी मालिकातील ज्येष्ठ अभिनेत्री अंजली दिलीप आणि मोहिनी गांधी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी ज्योत्स्ना गायकवाड यांच्या आयोजनाचं विशेष कौतुक करत असे उपक्रम सांस्कृतिक परंपरेचं जतन करणारे आणि पुढच्या पिढीसाठी प्रेरणादायक असल्याचं प्रतिपादन केलंय. मंगळागौर नृत्य हे सांस्कृतिक तसेच शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्यासाठी ही स्पर्धा फार महत्त्वाची असते, कारण ह्या विषयावर सध्या पी एच डीचा माझा प्रबंध लिहिणं चालू आहे. मंगळागौर कशाशी खातात, कोणी चालू केली, कधी चालू केली, त्याची गाणी कुठल्या भाषेत म्हटली जातात, काय मंगळागौरीत असायला हवं आणि काय असायला नको, याचा पूर्ण अभ्यास करून डॉक्टरेट मिळवण्याच्या मार्गावरती मी आहे. त्यामुळे अशा स्पर्धा लाखोनी व्हाव्यात. पण इथे आल्यानंतर मला एक कळलं की प्रत्येकीचा एकच उद्देश आहे की आम्हाला परफॉर्म करायचं आहे, आम्हाला भाग घ्यायचा आहे, आम्हाला नटायचं आहे, आम्हाला वर यायचं आहे आणि आम्हाला छान छान हसायचं आहे. एवढं दुःख आहे हो आयुष्यात. तुम्ही रोज बातम्या ऐका, इतक्या विचित्र बातम्या येत आहेत, त्याच्यामधून या बायका अ- अख्खी दुपार इथे आहेत, अख्खी संध्याकाळ आता रिझल्टची वाट बघत आहेत. घरचं करायचं, दारचं करायचं, आमचं करायचं, संस्थेचं करायचं, या सगळ्या बायका अजूनही तग धरून आहेत. असा उत्सव झाला तर त्यांना जगण्याची उमेद मिळेल.
आज मी मराठा सांस्कृतिक मंडळ गोरेगाव परिसर ह्याच्या व्हाईस प्रेसिडेंटच्या नात्याने मी सगळ्यांचे आभार मानेन, कारण की जवळजवळ सोळा मंगळागौरीचे ग्रुप की जे आम्ही स्पर्धा ठेवल्या होत्या आणि गोरेगावमध्ये पहिल्यांदा ह्या स्पर्धा झालेल्या आहेत.
आणि सोळा ग्रुप खूप लांबून लांबून म्हणजे चिंचपोकळी किंवा इकडे डोंबिवली, वाशी साईड आणि भाईंदर इथून लांबून लांबून महिला खूप उत्साहाने सजून धजून अगदी नऊवार साड्या वगैरे घालून खूप उत्साहाने आल्या होत्या. त्याच्यामध्ये एज ग्रुप कसा यंग बायका पण होत्या आणि वय झालेल्या पण अबाव सिक्स्टीवाल्या पण बायका होत्या. त्यामुळे बघून त्यांचं एवढं कौतुक होतं आणि अगदी कडाडून टाळ्या सगळ्यांच्या परफॉर्मन्सला मिळत होत्या. हा भाग झाला वेगळा, पण हा कार्यक्रम प्रथम म्हणजे ठरवण्याच्या मागे माझा उद्देश असा आहे की जवळजवळ तीन चार वर्ष झाले मी हा कार्यक्रम करायचा प्रयत्न करते. पण माझा सोशल वर्क एवढं आहे की मी Rotary Club of Mumbai West Coast तर ह्यांच्यामध्ये पण मी भरपूर काम करते, सोशल एन जी ओ येतो आणि हे मराठा समाजाचा उद्ध चांगला म्हणजे प्रगती व्हावी, आमच्या मंडळाची प्रगती व्हावी, त्यानिमित्ताने मी हा कार्यक्रम ठेवला आहे.
आणि ही जी स- छान सुरुवात झालेली आहे मंगळागौर स्पर्धेने आणि ह्या सगळ्या जणी ज्या मंगळागौर साजर सादर करीत आहेत, तर खरोखर हा जो वसा आहे तो त्यांनी पुढे सतत चालू ठेवला पाहिजे. आणि ह्यांनी घेतलेली ही जी मेहनत आहे पदाधिकाऱ्यांनी आणि मराठा सांस्कृतिक मंडळाच्या सगळ्या महिला म्हणतात तर अगदी हुशार आहेत आणि महिलेच्या हातात कोणतंही कार्य सोपवलं तर ते पूर्णत्वास नेतं असं ह्या इकडे सगळ्यांना बघून तुम्हाला वाटेलच. आणि ही परंपरा, ही रीती, हा रिवाज हा असाच चालू राहू दे. आणि ह्यातून जो तुम्ही संदेश देताय आणि आपले सण टिकवतायत ह्याच्यातच खरं नवी नाविन्य आहे. आणि ह्या ज्या आत्ताच्या तरुण मुली आहेत त्यांनी ही संस्कृती, ही परंपरा अशीच पुढे नेऊ नेत राहिली पाहिजे. व्यावहारिकदृष्ट्या पाहिलं तर हा एक त्यांना व्यवसाय म्हणा किंवा एक प्लॅटफॉर्म मिळाला जातो, पण त्याच्याकडे तसं न बघता फक्त एक सांस्कृतिक आणि परंपरा जपणारी ही मंगळागौर अशी सगळ्यांच्या घरामध्ये नांदो.
केवढी तयारी आहे ना याला.
मुळात ही आपली संस्कृती आहे आणि ही मराठमोळी संस्कृती कुठेतरी जपली गेली पाहिजे.
म्हणजे स्वतः तयार होण्याचं इतकं सुंदर सुंदर सगळं, त्याशिवाय खेळांसाठी लागणारं सगळं, त्याची रोजची प्रॅक्टिस.
आणि सर्वात ह्यात महत्त्वाचं असं आहे की जर तुम्ही आता पाहिलं असाल तर त्या प्रत्येक खेळात एक काहीतरी तुम्ही योगा करता, मग ती फुगडी असू दे, झिम्मा असू दे की अजून गाठोडं असू दे. तर ही संस्कृती ही आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेली आहे आणि ती अशीच पुढे जपली पाहिजे. आणि म मध्ये मधला काळ असा होता की संस्कृती जरा लोप पावत चाललेली, बरोबर आहे गायकवाडताई? पण प- पुन्हा हे जे तरुण वर्ग आहे त्यांना आकर्षित करण्यासाठी ज्योत्स्नाताईंसारखे आणि रुपालीताईंसारखे लोक पुढाकार घेऊन हे अ, जपतायत की आता इथे कॉम्पिटिशन आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. असल्या कॉम्पिटिशन होणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने आपली संस्कृती ही जागवली जाते.
आज मराठा सांस्कृतिक मंडळ गोरेगाव परिसराच्या वतीनं हा जो मंगळागौरीचा कार्यक्रम तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. मुळात मंगळागौर ही जी आहे, पूर्वीच्या काळी मुली लहान असायच्या आणि मग त्यांना संसार संसार म्हणजे काय, सासरी कशी, हे सगळं सांगण्यासाठी हा खेळ खेळला जायचा पूर्वीच्या काळी. महिला एकत्र आल्या पाहिजेत. मग त्यावेळेला महिला एकत्र येण्याचं कोणतं, मग ह्या खेळाच्या माध्यमातून या महिला एक आता जग बदललं आहे, त्या मानानं महिला एकत्र येतात, पण आपली जी परंपरा आहे, मराठी परंपरा आहे, आपलं जो महाराष्ट्रीयन सांस्कृतिक वारसा आहे तो जपण्याचं काम आता आपण करायचं आहे.
पहिल्यांदाच आले मी, पण इतकं सुंदर वाटलं ना, म्हणजे मी प्रसन्न झाले. म्हणजे हा सगळ्यांचं नियोजन एवढं छान आहे ना, आणि शिस्त आहे कार्यक्रमाला मेन म्हणजे कुठेही असं गडबड गोंधळ मला जाणवत नाही आहे. म्हणजे किती यांनी कष्ट घेतले असतील या सगळ्या प्रद पदाधिकारी ज्या आहेत, ज्योत्स्नाताई आहेत, ह्या रुपालीताई आहेत, दुसऱ्या सगळ्या ज्या पदाधिकारी महिला पदाधिकाऱ्यांचं म्हणजे मला खरंच खूप कौतुक करावं असं वाटतंय. आणि इतकं छान नियोजन केलंय, असं दृष्ट लागण्यासारखा अक्षरशः कार्यक्रम झालाय. सगळ्यांनी घरी जाऊन दृष्ट काढा आपापली, असं मला सांगावंसं वाटतंय. आणि हे जे ग्रुप मंगळागौरीचे आले आहेत, त्यातल्या महिला पण त्यांचं म्हणजे कष्ट आहेत.
मराठा समाज मंडळाचा कार्यक्रम उत्कृष्ट झालेला आहे. चांगलं म्हणावं आणि काय, परंतु इतक्या चांगल्या सुंदर महिला नाचल्या, त्यांचं सौंदर्य आणि त्यांची कला ही अदाकारी आहे. प्रत्येकाला सर्व्हिस असते, काही घरगुती असतात. त्यांनी इतकी मेहनत घेतली आहे, त्याला शब्दच नाही, तोड नाही. अशा महिला आपल्या खूप हुशार आहेत आणि आजचा कार्यक्रम त्यांनी अप्रतिम केला आहे. हां, खूप छान केला आहे, त्याला तोडच नाही.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक मंडळाला स्थानिक नागरिक आणि सहभागी महिलांकडून भरभरून प्रतिसाद आणि कौतुक मिळालंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.